नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. जितेंद्र भाऊराव दुर्गे यांना कृषी शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात अमरावती येथील जितेंद्र भाऊराव दुर्गे यांना ध्येय राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला. ते कृषी महाविद्यालय सहयोगी प्राध्यापक असून या पदावर कार्यरत असताना कृषी शिक्षणाचे कार्य चोखपणे पार पाडणं, सुट्टीच्या दिवशी शेतकऱ्यांसाठी प्रत्यक्ष त्यांच्या बांधावर जाऊन कृषी विस्ताराचं काम करणं आणि तसेच पावसाच्या पाण्याचं संवर्धन करणं, कमी खर्चात लागवड तंत्रज्ञान ही संकल्पना शेतकऱ्यांमध्ये त्यांनी रुजवली. शेतकऱ्यांना कमी खर्चात बचत करून पीक उत्पादन वाढ करणं, अमरावती कृषी महाविद्यालय येथे सहयोगी प्राध्यापक असून कृषी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाला. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय युवा दिनी माऊली सभागृह अहिल्यानगर येथे दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री जितेंद्र भाऊराव दुर्गे यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.